हे चांगलं असणं हे समाजाच्या दृष्टीने खूप आवश्यक आहे. आज बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती. बाळशास्त्री जांभेकर यांची ओळख जरी आपण एक पत्रकार म्हणून करत असलो तर त्यांचं व्यक्तिमत्व हे अतिशय बहुआयामी असं होतं. मराठी, हिंदी, संस्कृत, गुजराती, कन्नड, तेलुगू एवढंच नव्हे तर फ्रेंच, पारसी, लॅटिन अशा सर्व भाषांमध्ये ते पारंगत होते. त्यांचे फ्रेंच भाषेमधलं त्यांचं असलेलं ज्ञान आणि पारंगत्व पाहून त्यावेळेला फ्रान्सच्या राजाने त्यांचा सन्मान केलेला होता. एवढं ते फ्रेंच भाषेमध्ये पारंगत होते. फक्त त्यांना भाषाशास्त्राचंच नॉलेज होतं असं नाही, तर त्यासोबतच रसायनशास्त्र असो, पदार्थ विज्ञान असो, भौतिकशास्त्र असो, ह्या विषयांमध्ये त्यांचं अतिशय असं उल्लेखनीय असं काम होतं. त्यामुळे ते पत्रकार असतानाच तत्कालीन सरकारने त्यांची कुलाबा वेधशाळेचे संचालक म्हणून नियुक्ती केलेली होती. एवढं त्यांचं सखोल नॉलेज होतं. हे असतानाच त्यांनी वेगवेगळ्या विषयांमध्ये, म्हणजे आजही आपल्याला जे विषय नवीन वाटतील, नीतिशास्त्र असो, छंदशास्त्र असो, हे विषय आजच्या काळात 21व्या शतकात आपल्याला नवीन वाटतील, त्यांनी त्यावेळेला त्या विषयांमध्ये पुस्तकं लिहिलेले आहेत. एवढं वेगवेगळ्या विषयांमध्ये त्यांचं नॉलेज होतं. आपण समाजाचा एक घटक आहोत, समाजाचा आपण काहीतरी दायित्व लागतो, त्या उद्देशाने त्यांनी जे काही दर्पण पहिलं वर्तमानपत्र सुरू केलं.
बाळशास्त्रींबद्दल आता मला सगळं भूषण सर यांनी सांगितलंच, त्यामुळे मी ते रिपीट करत नाही. अतिशय तरुण वयात एक चांगलं उदाहरण बाळशास्त्रींनी घालून दिलं होतं. मी फक्त तेव्हाचा काळ आणि आजचा काळ कनेक्ट करण्याचा प्रयत्न करतो. वृत्तपत्र चालवणं तेव्हाही कठीण होतं, आजही कठीण आहे. वृत्तपत्रात काम करणं तेव्हाही कठीण होतं, आजही कठीण आहे. बाळशास्त्रींनाही अगदी 8-10 वर्षच दर्पण चालवता आला, दर्पणही त्यांना बंद करता आलं. परंतु वृत्तपत्र कसं असावं आणि पत्रकार कसा असावा याचं एक उदाहरण त्यांनी घालून दिलं आणि तिथपासून ही चळवळ सुरू झाली. अगदी 10-12 भाषा त्यांना अवगत होत्या. भूषण सरांनी सांगितलं तसं वेगवेगळ्या क्षेत्रातला त्यांचा अभ्यास होता आणि प्रिंटमध्ये सुरुवात त्यांनी करून दिली आणि तिथपासून मग सगळ्यांना हे मिळालं. म्हणजे पहिली ज्ञानेश्वरीची पहिली प्रत ही बाळशास्त्रींनी आपल्याला दिली, छापील स्वरूपातली, प्रिंट स्वरूपातली. आणि आज आपण प्रिंट मीडियाबद्दल जर बोललो तर तेव्हा जशा अडचणी होत्या तशा आजही अडचणी आहेतच. काळ बदलत चाललेला आहे. मधल्या कोरोनाच्या काळात तर प्रिंट मीडिया खूपच मागे पडला होता, परंतु आता थोडं सकारात्मक वातावरण आलंय. कालच एक अहवाल आला, आपण वाचला असेल, त्यात बऱ्यापैकी प्रिंट मीडियात सुधारणा होईल असं दाखवलं. भूषण सरांनी जसं MAHARASHTRA बद्दल सांगितलं की MAHARASHTRA तून पत्रकारिता ही प्रगल्भ आहे, तसं पाहिलं तर प्रिंट मीडियात भारत हा देश जगात अग्रेसर देश आहे. म्हणजे तसं जर पाहिलं तर मीडियामध्ये 5% वाटा हा प्रिंट मीडियाचा आहे एकूण मीडिया जगातला, आणि त्यातला 20% प्रिंट मीडिया हा भारतातला आहे. एवढा स्कोप आपल्या भारतात प्रिंट मीडियाला आहे. आणि प्रिंट मीडियात सगळ्यात मोठं आव्हान जे आहे ते वृत्तपत्र निर्मितीचं आणि विक्रीचं. बाकीची आव्हानं तर वेगळीच आहेत. सुरुवातीला व्यावसायिक गणित आपण जर पाहिलं तर हे असं गणित आहे आणि कोरोनामध्ये ते कोलमडलं होतं, परंतु आता सकारात्मक असं चित्र निर्माण झालेलं आहे की जाहिरात आणि बाकी सगळ्याच गोष्टीमध्ये ग्रोथ होत असल्यामुळं आता एक असं रिपोर्ट आला काल की न्यूज प्रिंटच्या किमती बऱ्याचशा कमी झाल्यात. म्हणजे 80,000 टन जे न्यूज प्रिंट मिळत होती, म्हणजे वृत्तपत्र छापायसाठी लागणारा कागद, तो आता 50,000वर आलेला आहे. त्यामुळं वृत्तपत्रांचा निर्मिती खर्च कमी होईल आणि त्यासोबतच जाहिरातींचं प्रमाण वाढलंय. म्हणजे एकूण देशातल्या मीडियाचा जर विचार केला तर 1,11,000 कोटी रुपयांच्या जाहिराती यावर्षी येतील असं अपेक्षित आहे.
पत्रकारितेचे संदर्भ बदलत असताना, व्यवस्था बदलत असताना पुन्हा एकदा बाळशास्त्रींचं स्मरण करीत बाळशास्त्रींनी दिलेला विचार प्रत्येक पत्रकाराच्या मनात बिंब व्हावा या उद्देशानं दरवर्षी आपण बाळशास्त्रींचं स्मरण करत असतो. MAHARASHTRA पत्रकार परिषदेचे राज्य सरचिटणीस मनसूरभाई शेख आज बाळशास्त्रींच्या स्मरणाचा, स्मृतीला अभिवादन करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या कार्यक्रमाला आपल्या पत्रकारांशी ज्यांचे ऋणानुबंधाचे सलोख्याचे संबंध आहेत, मित्रत्वाचं नातं आहे, पोलीस खलनिग्रहणाय सदरक्षणाय या बिरुदाचं धारण करीत ज्यांनी स्वतःची कारकीर्द सुरू केली आहे ते आपल्या सर्वांचे मिटके आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेचे उपाधीक्षक यांच्या अध्यक्षतेखाली आज हा कार्यक्रम होतोय. मी शास्त्रींचं मोल हे आहे की ज्यावेळेस ती पत्रकारिता सुरू केली होती त्या पत्रकारितेचा एकच उद्देश होता की शहाणे करून सोडावे सकळ जन, हाच सिद्धांत बाळशास्त्रींच्या आणि पत्रकारितेच्या या उपद्व्यापाच्या मागं, या व्यापानं हा जो व्याप उभा केला, हा एक नवीन रस्ता पत्रकारितेचा त्यांनी जो सुरू केला की शहाणे करावे जन आणि व्यवस्थेच्या समोर जी काही प्रचलित काळातली जी जी व्यवस्था असेल, राजसत्ता असेल, त्या राजसत्तेसमोर समाजाची वेदना मांडणं हाच पत्रकारितेचा हेतू आहे.
असावा याचं सगळ्यात मूर्तिमंत उदाहरण म्हणजे बाळशास्त्री जांभेकर होते. महाराजांनी सांगितलं त्याप्रमाणे अनेक भाषा त्यांना होत्या, मराठी, इंग्रजी असेल, पण अनेक विषय देखील त्यामध्ये त्यांनी फार मोठं काम केलेलं आहे, लिखाण केलेलं आहे, संशोधन केलेलं आहे.
भूगोल असेल, गणित असेल, खगोलशास्त्र असेल, अशा अनेक शास्त्रांमध्ये ते पारंगत होते. मुंबई विद्यापीठातले पहिले ते एकदिवसीय प्राध्यापक होते. एवढा विद्वान माणूस आपल्या पत्रकारितेला लाभला आणि ती परंपरा आजही आपण चालू ठेवलेली आहे. दोन्ही आदर्श म्हणजे नाव देखील त्यांच्या वृत्तपत्राचं दर्पण होतं. वर्तमानपत्र कसं असावं तर आरशामध्ये जसं प्रतिबिंब उमटतं, अजिबात एकही टक्का खोटी गोष्ट तुम्हाला बघायला मिळणार नाही, असं ते प्रतिबिंब असावं, हा जो दृष्टिकोन त्यांचा होता.